जय शिवराय. तीनच गोष्टी सांगायसाठी व्हिडिओ काढलाय. एक, थोडी तब्येत वाढली आहे, त्यामुळं आताच दवाखान्यात जावं लागेल, इलाज नाही. दुसरा ब्लॉक आहे, तो ब्लॉक काढावा लागेल. दुसरी गोष्ट, श्रेयवादाची लढाई चालू झालेली दिसते. राजकीय विश्लेषक म्हणतात ह्याच्या पाठिंब्यामुळे अपक्ष निवडून येत आहेत, त्याच्यात माझं नाव घेत आहेत. श्रेयवाद करू नका, कारण मी निवडून येणार तर फक्त कन्नड सोयगाव मतदारसंघातल्या त्या सर्वसामान्य माणसामुळे, ज्या सर्वसामान्य माणसाला हे वाटतं की हर्षवर्धन काम करू शकतो, तो इमानदार आहे. त्यांनी माझा पक्ष पाहिला नाही, त्यांनी माझी जात पाहिली नाही, त्यांनी माझी कौटुंबिक परिस्थिती पाहिली नाही, आर्थिक परिस्थिती पाहिली नाही. एकच पाहिलं की हा करू शकतो, याला करू द्या. तरुणाला असं वाटलं की हा आपल्या आयुष्यासाठी काहीतरी करू शकतो, करू द्या, आपण करूया. यांनी सगळ्यांनी मिळून मला निवडून आणले बरं, जर आलो तर. त्यामुळे श्रेयवाद करू नका, याच्यामुळे निवडून आला, त्याच्यामुळे निवडून आला. मैं तो चला था अकेले जानिबे मंजिल, लोग आते गए कारवा बढ़ते गया. नंतर महायुतीचं तिकीट कटलं, महाविकास आघाडीचं तिकीट चुकलं, मग लोक आले, आणखीन ते सगळं रंगतदार झालं. पण मूळ गाभा हा सर्वसामान्य माणूस एवढाच आहे. त्यामुळे श्रेयवाद फालतू कोणी घेत बसायचं नाही आणि कोणी कोणाला देत बसायचं नाही. सर्वसामान्य माणूस हा बाप आहे आपला, त्याला बाप म्हणलं पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आदित्य, ईशा झा आणि ही सगळी मंडळी रेडेवेद बोलायला लागलेत. ज्यावेळेला मी हॉस्पिटलमध्ये दिल्लीत होतो त्यावेळेला औषधं तरी या पोराने आणून दिली का? समर्थनगरचा बंगला माझा आणि आम्ही भाड्याच्या घरात. आता आईला तरी तिथं घेऊन जा असं म्हणालो होतो, नाही घेऊन गेला. काय तर म्हणे भांडणं करेल आई. अरे ती संडासाला सुद्धा हात धरून जावं लागतं तिचा, ती काय भांडणं करणार होती? पण नाही घेतलं. दिल्लीत मेडिसिन सुद्धा आणले नाहीत गेल्या कित्येक महिन्यापासून. म्हणजे दिल्लीच्या अटॅकच्या नंतर परत 2 अटॅक येऊन गेली. हा पोरगा कितीदा आणि कितीदा म्हटलं की पप्पाची काळजी कोण घेतंय, काय होतंय, बिलकुल नाही. त्याचं कसं होतंय, जसं उंगल्या भीमन सरकडे, इकडून पण आपलं तिकडून पण आपलं, जे लागलं ते आपण घ्यायचं, असं नाही चालणार. बाप राहतोय अशा खोलीमध्ये, तो कसं काय समर्थनगरच्या मार्बलच्या बंगल्यात राहू शकतो? आणि आता काय तर पप्पा माझे निवडून येत आहेत, भैया भैया करणारे चार टुक्कार पोट्टे त्याच्याबरोबर फिरतायत. हे धंदे बंद करणार, करा म्हणजे करा. ईशा झा, कसली ईशा झाली आहे, व्हिडिओ काढते आता संजनावरती, उलटली ती संजनावरती, संजनाची बाई होती, संजना उलटली. आता सगळ्यांनाच हा हर्षवर्धन अचानकच पाहिजे झालाय का? तो निवडून आलाय आणि सरकार कदाचित अपक्षांवर येईल असं सगळ्यांना वाटायला लागलंय. आपली ठोकल्या जाऊ नये म्हणून हे सगळे प्रकार चाललेत. अरे मी कशाला तुमची ठोकू, भगवंतच तुमची ठोकेल. त्यामुळे आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत असताना ही मंडळी तिथे येतील, आदित्य येईल, रडपड होईल, जशी संजना रडपड केली, ते रडपड करतात, नाटकं करतात, काही खरं नाही हो. बघितलंय जीवन माझ्या डोळ्याने, कोण नाही देत साथ, फक्त माझी आई आणि या मातीत बसलेल्या मालकाने मला साथ दिलेली आहे, बाकी कोणीच नाही. त्यामुळे त्यांनाच सलाम, त्यांनाच मुजरा आणि त्यांच्यासाठी मी मरायलाही तयार आहे. त्यामुळे एकच सांगतो, सर्वजण प्रार्थना करा 23ला निकाल व्यवस्थित लागो, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी होतील, MIDC होईल, वाटेल ते सगळ्या गोष्टी होतील, सगळ्या गोष्टी होतील. माझं तुम्ही स्टेटस बघा, तुम्हाला कळेल.
तर मंडळी, हे होते हर्षवर्धन जाधव. हर्षवर्धन जाधव यांनी त्यांच्या विभक्त पत्नी संजना जाधव आणि दुसऱ्या विभक्त पत्नी ईशा झा तसेच त्यांचे सुपुत्र आदित्य या तिघांनाही आज खूप चांगल्या पद्धतीनं सुनावलेलं आहे.
कोणी कुणाचं नसतं असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा या तिघांवरती आपले शाब्दिक बाण चालवलेले आहेत. मंडळी, कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये दोनही उमेदवाऱ्या चुकल्या, लोकांना त्या उमेदवाऱ्या पसंत पडल्या नाही आणि म्हणून मी विजयी होतोय असा त्यांचा कॉन्फिडन्स देखील त्यांनी बोलावून दाखवलेला आहे. हे जुने राजकारणी आहेत. 2009ला हे निवडून आलेले होते, त्याआधी देखील ते राजकारणात होते, त्यांचे वडील देखील राजकारणात होते. वाऱ्याचा वेग, वाऱ्याचा प्रवाह जाणणारे हे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत आणि त्यांनी वाऱ्याचा वेग ओळखलेला आहे. कन्नड विधानसभा मतदारसंघामधनं आपण विजयाच्या दिशेने जाणार, आपला विजय होणार अशी त्यांना खात्री पटलेली आहे. त्यामुळे आता कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या महायुती आणि महाविकास आघाडीच्या विरोधात जे अपक्ष पद्धतीनं लढले, डोली हे त्यांचं चिन्ह होतं, या चिन्हावरती खूप चांगलं मतदान झाल्याचं त्यांना आत्मविश्वास वाटतोय आणि त्या आत्मविश्वासानंतर आता आपण एका आमदार म्हणून समोर येणार आहोत आणि त्या गोष्टीला ह्या मंडळींनी देखील हेरलेलं आहे आणि म्हणून हे आता पोपटासारखे बोलायला लागलेत किंवा रेड्यामुखी वेद यायला लागलेत अशी उपमा त्यांनी या त्यांच्या मुलाला, त्यांच्या दोनही विभक्त पत्न्यांना दिलेली आहे. आपण आता आमदार होतोय हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलेलं आहे तेव्हा हे आता बोलायला लागलेले आहेत असं हर्षवर्धन जाधव म्हणतात. त्याचबरोबर हर्षवर्धन जाधव यांनी स्पेशली त्यांच्या मुलाबद्दल अतिशय महत्त्वाची टिप्पणी केली आहे. ते म्हणालेले आहेत की मी माझ्या आईला मी हर्षवर्धन जाधव यांनी सांगितलं आहे की माझ्या आईला मी आदित्यकडे जा किंवा घेऊन जा आदित्य आईला, तर त्याने घेऊन गेलेला नाही आहे असं त्यांनी सांगितलं. माझा समर्थनगरचा बंगला आणि त्या बंगल्यामध्ये हा राहतोय आणि त्या ठिकाणी आईला घेऊन जा असं मी त्याला म्हटलं तर त्याने घेऊन गेला नाही आणि कारण काय सांगितलं तर आई भांडेल म्हणून. तर अशा पद्धतीनं आपली सगळी प्रॉपर्टी यांनी यांच्या नावे केली आहे आणि आपण अशा भाड्याच्या खोलीत राहतोय असं देखील ते यावेळेस व्हिडिओमध्ये शेवटी बोललेले आहेत. तर मंडळी, एखाद्या पुरुषाचं किंवा एखाद्या व्यक्तीचं सगळी संपत्ती, सगळी प्रॉपर्टी, सगळी त्याची सगळी सत्ता, राजकारण हे सगळं हिसकावून घेऊन हे इतर मंडळी त्यांच्या सांगण्यानुसार इतर मंडळी त्याचा लाभ घेतात, त्याच्यावरती मौज मजा करतात. त्यांच्या मुलाला त्यांनी ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, या व्हिडिओमधनं सांगितलेल्या आहेत. आणि आपण जेव्हा आता आमदार होतोय हे त्यांच्या लक्षात आलं तेव्हा भैया भैया करत 3-4 टुकार टाळकी ही आदित्यच्या सोबत फिरायला लागली आहे असं देखील त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर संजना जाधव यांनी जी माझी आई माझे वडील म्हणत ज्या पद्धतीनं त्या व्यक्त झाल्या त्याच्यावर देखील त्यांनी समाचार घेतलेला आहे की या मतदारसंघात डोकं लागतं, रडारड चालत नाही असं त्यांनी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. त्याच पद्धतीनं त्यांनी आज देखील संजना जाधव यांच्यावरती आगपाखड केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी ईशा झा यांना देखील सोडलेलं नाही. कोण ईशा झा? ज्या वेळेस आपण दिल्लीमध्ये हार्ट अटॅकनी परेशान होतो, आपल्याला हार्ट अटॅक आलेला होता, त्यावेळेस साधी औषधं देखील कोणी घेऊन आलं नाही असं हर्षवर्धन जाधव यांनी सांगितलं. त्याचबरोबर आत्ताची त्यांची परिस्थिती त्यांनी सांगितली, त्रास प्रचंड वाढलेला आहे, हृदयामध्ये जे ब्लॉकेजेस आहेत त्याच्यासाठी ॲडमिट होणं अतिशय गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आणि आता हे सगळे येतील, रडारड करतील, कारण 23 तारखेचा निकाल हा आपल्या बाजूनेच लागणार अशी खात्री हर्षवर्धन जाधव यांना झालेली आहे. त्यामुळे आता हे येतील, रडारड करतील, पण कोणीच कुणाचं नसतं. हर्षवर्धन जाधव हा केवळ त्याच्या आईचा आणि मातीत असणाऱ्या या जनतेचा आहे असं हर्षवर्धन जाधव यांनी त्यांच्या या व्हिडिओमधनं शेवटच्या क्षणी सांगितलेलं आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारावर कन्नड विधानसभा मतदारसंघामधनं हर्षवर्धन जाधव हे विजयी होतील का? त्यांना जी विजयाची खात्री वाटते ती खात्री सत्यात उतरेल का? तुम्हाला काय वाटतं या दोन्हीबद्दल कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.